नमस्कार मित्रांनो, मुस्लिम समाजासाठी अजित पवार यांचे जास्तीत जास्त आमदार निवडून येणे किती आवश्यक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अजित पवार यांचे आमदार जास्त निवडून येण्याचे फायदे हे मुस्लिम समाजाला होणार यात काय गैर नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात BJPसारखी कट्टर हिंदुत्ववादी पार्टी ही मुस्लिम समाजासाठी काम करत आहे, मुस्लिम समाजाच्या विकासासाठी काम करत आहे, हे फक्त अजित पवार यांच्यामुळे. आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र शासन ही मुस्लिम समाजासाठी कोणकोणत्या योजना राबवत आहे. तर मदरशांमधील प्राथमिक शिक्षकांच्या मानधनात 6,000वरून 16,000 तर माध्यमिक शिक्षकांच्या 8,000हून 18,000 रुपये वाढ करण्यात आली आहे, ती फक्त एक अजित पवारांमुळे. छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना तसेच जिल्हास्तरावर अल्पसंख्याक कक्षाची स्थापना. जाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेच्या 2 लाखांवरून 10 लाख करण्यात आला आहे. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरिता उच्च शिक्षणासाठी 50,000पर्यंत वाढ आणि महाराष्ट्रातील सर्व मदरशांना सोलर प्रणालीद्वारे वीज पुरवठा देण्यात येणार आहे. मौलाना आझाद अल्पसंख्याक 500 कोटींपर्यंत हमी केली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे 22 कोटी रुपयांच्या निधीतून उर्दू घराची स्थापना करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांच्या जागेतील 10% जागा ही अल्पसंख्याक उमेदवारांना दिल्या आहेत. राज्यातील अल्पसंख्याक बांधवासाठी सारथी महाज्योतीच्या धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टीची स्थापना ही महायुती करणार आहे BJP, हे जाणून घ्या. आणि पुन्हा बघा, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी म्हणून प्रतिवर्षी 75 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 40 लाख रुपयांची शिष्यवृत्ती हे कोण करायले? BJP, Bhajpa, Ajit पवारांमुळे. महिला आर्थिक विकास मंडळाला नवीन 2800 बचत गट मुस्लिम समाजातील अल्पसंख्याक मुस्लिम, शीख, ख्रिश्चन असल्या समाजासाठी हे फक्त अजित पवारांमुळे होत आहे, हे पण लक्षात ठेवा. अल्पसंख्याक उमेदवारांसाठी निवासी स्वरूपात पोलीस भरती प्रशिक्षण योजना राबविण्यात येणार असून त्याचा कालावधी 2 महिन्यांऐवजी 3 महिने करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत अजित पवार यांचे फायदे. तर जर विधानसभेमध्ये अजित पवार यांचे आमदार जर कमी झाले तर ही योजना राबविण्यात येणार नाही, कारण अजित पवार यांचा जो दबदबा आहे तो कमी होईल आणि जर जास्त आमदार निवडून आले तर यापेक्षा जास्त कामं करण्यात येणार आहेत, कारण अजित पवार हे मुस्लिम समाजाला सोबत घेऊन चालतात आणि पुरोगामी विचारवंत आहेत, म्हणून भाजपा ही कधीही त्यांच्या विरोधात जात नाही की त्यांच्या जर आमदार जास्त आले तर भाजपातील कोणताही आमदार मुस्लिमांच्या विरोधात बोलणार नाही, हे पण लक्षात ठेवा.
आणि महाविकास आघाडी असो या महायुती असो, दोन्हीत पण मुस्लिमांचा आवाज बळकट होणार. त्यामुळे मुस्लिम समाजानं अजित पवार यांचे जिथे जिथे आमदार आहेत तिथे त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण मुस्लिम समाजासाठी अजित पवार हे खूप धडपडीनं काम करत आहेत हे पण मान्य करावे लागेल. महाविकास आघाडीमध्ये असं कोणतंही काम नाही की ते त्यांनी मुस्लिम समाजासाठी केलं आहे. तर जय हिंद मित्रांनो, भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.